रामकृष्ण हरी आज या पुण्य पावन अशा देहू क्षेत्रामध्ये संपन्न होणारा हा हरिनाम महोत्सव वासिंद खातिवली या परिसराने आयोजित केलेला आहे. आणि या सप्ताहामध्ये आज मला कीर्तन करण्याचं भाग्य प्राप्त झालं. आता माझ्या बरोबर जगद्गुरु तुकोबारायांचे दहावे वंशज हरिभक्तपरायण परमपूज्य रामदास नाना मोरे हे सुद्धा आहेत. अशा प्रकारचा हा उत्सव या देहू क्षेत्रामध्ये आज संपन्न होत आहे. आणि तोही भव्य प्रमाणामध्ये हे बघून आम्हाला खूप आनंद वाटला. आणि म्हणून या संपूर्ण आयोजकांना मी माझ्याकडून शतशः धन्यवाद देईन. आणि याच्याही पेक्षा भव्य दिव्य सप्ताह आणखी पुढच्या वर्षी या ठिकाणी व्हावा अशी मी जगद्गुरु तुकोबारायांच्या चरणी विनंती करीन प्रार्थना करीन. आणि याच देहू क्षेत्रातून सर्व भाविकांना मी आवाहन करतो की सोळा डिसेंबर ते तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आपल्या कल्याण तालुका मुरबाड तालुका शहापूर तालुका भिवंडी तालुका अंबरनाथ तालुका उल्हासनगर या सर्व तालुक्यांच्या संयुक्त विद्यमानाने ठाणे जिल्ह्याच्या वतीने एक भव्य दिव्य राज्यस्तरीय महोत्सव गोवेली म्हणजेच कल्याण अहमदनगर जो अहिल्यानगर जो रस्ता आहे त्या रस्त्यालगत असलेल्या गोवेली गावामध्ये हा सप्ताह संपन्न होतोय. टिटवाळ्याच्या जवळ असलेले हे गोवेली गाव. आणि असा हा भव्य दिव्य असलेला महोत्सव याच्यामध्ये हजारोच्या संख्येने ज्ञानेश्वरी वाचक त्याचप्रमाणे कीर्तनाचे टाळकरी हरिपाठाला सगळ्यांचा सहभाग असा हजारोच्या संख्येने असणार आहे. म्हणून आज मी महाराजांच्या समवेत आणि संपूर्ण सप्ताह समितीच्या वतीने समस्त महाराष्ट्रातल्या भाविकांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने या राज्यस्तरीय महोत्सव महोत्सवामध्ये सहभागी व्हा. त्याची तारीख आहे सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस ते तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. जय जय रामकृष्ण हरी.